नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला झिंग्याची अशी चटणी करून दाखवणार आहे. ते असे मोठे मोठे आपले झिंगे आहेत. तर आपण आता याला काय करणार आहे, अगोदर धुवून घेऊ याला. तर झिंगे धुणं होतं आहे तोपर्यंत आपण हे कांदा, दोन मोठे कांदे आपण याच्यामध्ये कापून टाकलेले आहेत. तेल न टाकताच आपल्याला हा कांदा छान असा लालसर भाजून घ्यायचा आहे. अतिशय सोपी आणि फक्त तिखट मिठामध्ये आपल्याला ही चटणी बनवायची. काही आपल्याला याच्यामध्ये जास्त मसाले वगैरे वापरायचे नाही. तर त्यासाठी आपण हा कांदा टाकून घेतला आहे. आता कांदा आपण छान भाजून घेऊ. तर आपण आता हे पाणी टाकलेलं आहे, कोमट पाणी आहे आणि थोडंसं उगी 2 मिनिट आपल्याला ह्याच्यामध्ये भाजून घ्यायचं आहे, म्हणजे हे धुवून घ्यायचं आहे, कारण हे खडे वगैरे असतात वाळूचे हे ते, त्याच्यामुळे आपल्याला हे धुवून घ्यायचे. तर आता छान आता ह्याचं पाणी निथरून घेते मी. ते आपण छान आता झिंगे आपण पाण्यातून काढून घेतलेले आहेत. तर कांदा आपला आता लालसर झालेला आहे, बघा जवळून दाखवते. हे अशा पद्धतीनं लालसर झाला आहे, कोरडाच आपण भाजलेला आहे. अतिशय एकदम सोप्या पद्धतीनं करणार आहे. गावाकडे जशी आपली झिंग्याची चटणी करतात, माझी आजी पण ह्याच पद्धतीनं करायची. माझी आजी, आई, नंतर माझ्या सासूबाई पण. तर आता हे भाजून झालं ना, तर एक पळी आपण तेल टाकून घेणार आहे. अगदीच थोडा तेलाचा वापर करायचा आहे आणि परत 1 मिनिटभर आपल्याला हे परतून घ्यायचं आहे कांदा. तर कांदा छान परतून घेतल्यानंतर आपण आता याच्यामध्ये टाकून घेऊ. थोडीशी आपण हळद टाकणार आहे, नंतर लाल तिखट टाकायचं आहे. तिखटाच्या प्रमाणानुसार टाका. तर हे अर्धा चमचा टाकते मी आणि छान मिक्स करून घ्यायचं याला. तेल टाकल्यानंतर, कांदा भाजून तेल टाकल्यानंतर आपल्याला तिखट आणि हळद टाकायची आहे. तर छान मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये टाकू आपण आता टोमॅटो.
आता हे सगळं आपण एकत्र करून घ्यायचं आहे सगळं आणि नंतर याच्यामध्ये आपण टाकून घ्यायचे टोमॅटो. तर हे 2 मध्यम आकाराचे टोमॅटो घेतले होते कापून, ते टाकून घेऊ आपण. आणि छान ह्याला पण एक 2 ते 3 मिनिट चांगलं परतून घ्यायचं. तर त्यासाठी मीठ टाकू आपण, चवीनुसार मीठ टाकायचं आहे, म्हणजे लवकर नरम होतात टोमॅटो. आता आपले थोडेसे टोमॅटो नरम झाले की आपण हे जे झिंगे धुवून घेतले होते ते टाकून घेऊ आणि छान मिक्स करून घ्यायचं याला. आता थोडंसं 5 मिनिट वेळ लागतो याला शिजायला. तर गॅस कमी करू आणि आपण झाकून ठेवू याला एक 5 मिनिट मंद गॅसवर. तर 5 मिनिट झालेला आहे, बघू आपण आता. मस्त एकदम इतका खमंग असा सुगंध सुटला आहे ना की बस. आणि हे आपले जे मोठे झिंगे आहेत ते पण छान आता शिजून तयार झालेले आहे. याला प्रॉन्स पण म्हणतात किंवा कोळंबी म्हणतात, पण ही सुकवलेली आहे. बाकी ते सुकट वगैरे ते हे असतं, छोटं असतं, हे कोळंबी आहे. जास्त हे समुद्र जिकडे असेल तिकडे कोकण साईड, मुंबई साईड या ठिकाणी हे मिळते. तर आता आपण वरतून आता कोथिंबीर टाकून घेऊ छानपैकी सजावटीसाठी. नसली तरी पण काही हरकत नाही, कारण याला अंगचंच एवढी छान चव असते ना की भूक जरी नसली तरी पण तुम्ही जेवण करणार म्हणजे करणार. मग फक्त तिखट मिठामध्ये किती मस्त चमचमीत अशी आपली ही मोठ्या झिंग्याची चटणी तयार झाली. तर आता तुम्हाला मी एका प्लेटमध्ये काढून दाखवते. तर मंडळी, ही झाली आपली चमचमीत मोठ्या झिंग्याची चटणी. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आणखी तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. Thank you.